दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केलाय. समाजाच्या उद्धाराकरिता तळागाळातील लोकांपर्यंत शिक्षणापासून, आरोग्यापासून, रोजगारापासून वंचित असणाऱ्या सर्व समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता आपल्या हक्काचा कोणीतरी व्यक्ती संसदेत असावा. या अनुषंगाने Nashik लोकसभा मतदारसंघातील तरुण, तडफदार, सुशिक्षित, निस्वार्थ, उमदे नेतृत्व, एक भगवाधारी महात्मा महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी सर्व साधू संतांच्या उपस्थितीत व राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने शाही मिरवणुकीने निवडणुकीचा अर्ज भरलाय. बीडी भालेकर मैदान शालिमार येथून शाही मिरवणुकीस सुरुवात करून शिवसेना कार्यालय शालिमार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा CBS या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढत अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी महंत रामकिशोरदास शास्त्रीजी महाराज यांनी स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
अखिल भारतीय श्री पंच दिगंबर अनी अखाड़ा Nashik तपोवन आज महंत श्री सिद्धेश्वरानंद सरस्वती जी ने Nashik लोकसभा सीट के लिए फॉर्म भरा और ये 13 अखाड़े जो हैं अखाड़ा परिषद से पूरे भारत खरदर्शन समाज का प्रतिनिधि बन के Nashik की जनता की सेवा करेंगे, इसलिए फार्म भरे हैं। भ्रष्टाचार बहुत है, ये तीर्थ भूमि है Nashik क्षेत्र पूरा, यहाँ हर 12 वर्ष में कुंभ होता है, कुंभ में भी बहुत भ्रष्टाचार लोग करते हैं। इसलिए साधु समाज से अगर प्रतिनिधि जाता है तो आदित्यनाथ योगी की तर्ज पर ये काम करेंगे सत्यतापूर्ण। और यहाँ की जनता से, नारी शक्ति से, युवा शक्ति से सबसे अनुरोध है कि भारी बहुमत से विजयी बनावें।
तसेच महायुतीकडून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर साधू महंतांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु तसं काहीही झालं नाही असं वक्तव्य महंत स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज यांनी केलंय.
आम्हाला Nashik मधून फार मोठी अपेक्षा होती की आमचे 3-4 साधू इच्छित होते की ह्या महायुतीकडनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कोणाला तरी तिकीट देतील, परंतु आजपर्यंत असं लक्षात आलं की यांच्याचमध्ये आपसामध्ये एकी नाही आहे आणि हेच एकमेकांना पाडण्याच्या प्रयत्नात राहतील. त्यापेक्षा आमच्या साधूने का उमेदवारी करू नये. आणि दुसरी गोष्ट, देशामध्ये 75 वर्ष झाले देश स्वातंत्र्य होऊन आजही या देशामध्ये भूकमारी, बेरोजगारी, महागाई, आणखीन जसा सामान्य माणूस आहे की त्याचं कमरडं मोडलेलं आहे. डिझेल पेट्रोल स्वस्त देत असताना या देशाच्या राज्यकर्त्यांनी गरिबांनासुद्धा मारलं की पेट्रोल इतकं महाग दिलं, हे दिलं. आणि आजही रोटी कपडा मकान या विषयावर चर्चा होते. आज आमच्या देशामध्ये 50% नारी शक्ती आहे. आम्ही सर्व नारी शक्ती, मातृशक्तींना वंदन करतो. 30% युवा वर्ग आहे. आम्ही सर्वांना आव्हान करतो की ह्या लोकांपासून तुम्ही सावध राहा.
दरम्यान पक्षाकडून तिकीट मिळावं अशी इच्छा खूप होती, परंतु महंतांच्या मनात जे आहे ते होतंय. यामुळे महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांना विजयी करावं असं आवाहन स्वामी सोमेश्वरानंद महाराज यांनी केलंय.
आज खूप आनंद होतोय, कारण की महंत सिद्धेश्वरानंदाचा उमेदवार अर्ज आम्ही आज कलेक्टर साहेबाकडे दिलेला आहे. अपक्ष म्हणून उभे आहेत महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती. अपेक्षा खूप होती की तिकीट पक्षाचं मिळावं, पण भगवंताची इच्छा असेल त्याप्रमाणे होतं आहे. मला असं वाटतं आज खूप आनंद होतो आहे. या देवभूमीला पहिल्या प्रथम प्रणाम करेल Nashik देवभूमीला आणि मतदार बंधू आणि भगिनींना सांगेल की एक भगवा संन्यासी भगवाधारी आपल्या नाशिककरांच्या सेवेसाठी येत असेल तर नाशिककरांनी भरभरून लाखोच्या मताने महंत सिद्धेश्वरानंदाला विजयी करावं आणि नाशिककरांच्या सेवेसाठी महाराजांना आमंत्रित करावं.
तसेच यावेळी लोकसभेचे उमेदवार स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय.
नक्कीच आज खूप आनंद होतो आहे, कारण की 13ही आखाड्याचे साधुसंत महंत यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण हे वाजत गाजत त्यांची जसं शाही पद्धतीने आपण मिरवणूक जशी काढतो, कुंभमेळ्याची आज आठवण झालेली आहे आपल्याला आणि त्याच धर्तीवर आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला अपेक्षा होती, कारण की आपण बघतो की नेहमीच हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे मोठमोठे पक्ष असतात, परंतु हिंदुत्वाचा पुरस्कार म्हणजे हिंदुत्व म्हणजे काय हेच त्यांना कळालेलं नाही आहे. आणि नक्कीच मग हिंदुत्व कळालं नाही आहे म्हणून तर त्यांनी हिंदुत्वाचे जे पुरस्कार करतात किंवा सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये समाजामध्ये कार्य करणारे साधू असतात त्यांचा ते विचार करत नाही. तर ही अपेक्षा होती की त्यांनी विचार करावा आणि एक भगवाधारी संन्यासाला त्यांनी उमेदवारी द्यावी आणि ते त्यांचा जो काय अजेंडा आहे हिंदुत्वाचा तो नक्कीच पुढे गेला असता आणि भविष्यामध्ये त्यांना अजून वाटचालीसाठी चांगले प्रयत्न करता आला असता राजकारणामध्ये.
तर तुम्ही महायुतीवर उभा राहिला तर तुमची काय भूमिका असेल? उमेदवारी कायम राहील का?
नक्की आमची भूमिका अशी आहे की आपण सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करण्यासाठी, समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण ही उमेदवारी करत आहेत. तर नक्कीच महायुतीचा जरी उमेदवार ठरला तरी आम्ही खंबीरपणे त्यांच्यासमोर म्हणजे जोही प्रतिस्पर्धी असेल त्याला आम्ही टक्कर देण्याचं काम करणार आहोत आणि ती टक्कर कोण असेल तर सगळे साधू संत महंतांच्या मार्गदर्शनाखाली असणार आहेत.
तसेच यावेळी बहुजन विकास श्रमिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोहर दोडके यांनी स्वामी सिद्धेश्वरानंद महाराज यांना जाहीर पाठिंबा दर्शवलाय.
मी डॉक्टर मनोहर दोडके, संस्थापक अध्यक्ष, बहुजन विकास श्रमिक संघटना, महाराष्ट्र राज्य. Nashik ही देवभूमी आहे, कुंभभूमी आहे आणि आजचा जर विचार केला तर आज आमचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज या ठिकाणी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. संत हे कुण्या जातीचे धर्माचे नसतात, त्यांच्याकडे फक्त एकच असतो की तो मानव धर्म. आणि त्या दृष्टीने मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गेली कित्येक वर्षांपासून स्वामींचं मी सामाजिक काम बघतोय, म्हणून मी माझ्या बहुजन विकास श्रमिक संघटनेच्या वतीने महाराजांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
यावेळी स्वामी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, महंत रामकिशोरदास शास्त्रीजी महाराज, महंत स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज, बहुजन विकास श्रमिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोहर दोडके, रवींद्र महाराज ननावरे, सचिन मानकर, महेंद्र पांडुरंग लांडगे, ॲडव्होकेट दीपक गवळी, अजय जगताप, नितीन थेटे, प्रसाद ठाकरे, हिरामण ढगे, पंकज मोरे, प्रदीप परदेशी, जनक कुंदे, पोपट जाधव, बाळासाहेब बोराडे, सुरेश चव्हाण, सचिन बदादे, रंगनाथ तुपलोंढे, अशोक बदादे, रोहिदास मुकणे, पोपट बदादे, कैलास पोटिंदे, अशोक चव्हाण, डॉक्टर प्रणव कुलकर्णी, डॉक्टर मयूर गाजरे, डॉक्टर विनोद पाटील, रामदास कुंदे, गणेश भाडमके, रमेश चोथे, संतोष मुर्तडक, रोहिदास चोथे आणि आयोजक अमोलभाऊ जाधव व मित्रपरिवार यांच्यासह त्यांचे भक्त परिवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.